बोलणं आणि टीका करणं मी समजू शकतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात आणि त्यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे बोलले ते अत्यंत आक्षेपार्ह होतं. त्यांनी असं म्हटलं आहे की वाईटातून चांगलं काय निघणार? मी दुःख झालं तर सांगितलेलं होतं आणि वाईटातून काय चांगलं निघणार? तर याच्यामध्ये आता जो पुतळा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा राहतो, हा जवळजवळ तिप्पट उंचीचा पुतळा उभा राहतो आणि भारतातला सर्वोत्कृष्ट शिल्पकार हा त्या पुतळ्याचं काम करणार. त्याच्यामुळे हा पुतळा हा पूर्वीच्या पुतळा जो ज्या कलावंताने केलेला होता त्याच्यापेक्षा कितीतरी उच्च दर्जाच्या, ज्यांनी भारतातले सर्वात चांगले पुतळे बनवले त्यांच्याकडून हे काम केलं जाणार आहे. हे पहिलं वैशिष्ट्य झालं. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ह्या ठिकाणी शिवसृष्टीची उभारणी केली जाणार आहे आणि याचा डिटेल प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. याचं सादरीकरण मी मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर केलेलं आहे आणि तत्वतः मंत्रिमंडळातल्या सर्वांनाच ते आवडलेलं आहे. आणि त्याच्यामुळे याची पुढची जी प्रक्रिया आहे की त्या ठिकाणच्या जमिनीचं आरक्षण आहे. आजपर्यंत तिथं जमिनीचं आरक्षण आहे हे सुद्धा तिथल्या स्थानिक आमदारांनासुद्धा माहिती नव्हतं. मी आरक्षणं शोधून काढली, त्या ठिकाणी शिवसृष्टी कशी उभारायची याचे आराखडे तयार केले, त्या ठिकाणी जेटी तयार कशी करायची याचे आराखडे केले. आणि हे जे प्रेझेंटेशन आहे मी साधारण आचारसंहिता लागण्यापूर्वी 20 दिवस अगोदर हे मंत्रिमंडळासमोर सादर केलेलं होतं. त्याच्यामुळे आता हे पब्लिक डॉक्युमेंट झालेलं आहे, आता तुम्हाला ते दाखवायला मला कुठलीही हरकत नाही. आणि त्याच्यामुळे हे सादरीकरण आता मी तुम्हाला दाखवतो आणि सादरीकरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा तऱ्हेने एक अद्वितीय असं का प्रोजेक्ट किंवा असा एक प्रकल्प हा त्या ठिकाणी साकार होणार आहे, ज्याच्यामध्ये भारतातून सर्व लोक येतील आणि अरबी समुद्रावर ज्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अधिसत्ता गाजवली त्याचं उत्कृष्ट स्मारक असं हे ठरेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कान्होजी आंग्रे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाविक दलाचे सरसेनापती होते आणि त्यांनी जी कामगिरी केली त्याची आठवण म्हणून विजयदुर्गला अतिशय सुंदर असा प्रकल्प हा साकार होणार आहे. आणि मग नुसतं बोलायचं याच्यापेक्षा करून दाखवणारी माणसं ही कशी असतात हे तुम्हाला हे बघितल्यानंतर दिसेल. या ठिकाणी आत्ता मी तुम्हाला याचं दाखवतो, आपल्या सिंधुदुर्ग ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता त्या ठिकाणी काय होणार आहे ते आपल्याला दाखवतो. आणि विजयदुर्गचं प्रेझेंटेशन आता मी मागवून घेतो. मला आता माझ्या प्रचार विजयदुर्गचं सुद्धा आहे, विजयदुर्गचं सुद्धा आहे, दोन्ही प्रेझेंटेशन आहे की फक्त सिंधुदुर्गचं आहे?
साहेबांचं पण आहे ते कुटुंबीय आहेत, मग ते उदयन महाराज असून दे, शाहू महाराज असून दे, आपण त्यांना भेटून विचारू शकता की किती आदर मी त्यांच्याबद्दल बाळगतो, कशा रीतीने ते माझ्याशी चांगलं वागतात.
आणि विजयदुर्गचं पण आहे.
आणि हे सगळं असताना इथे यायचं, आपल्याला माहिती आहे की आपल्या संभाजीराजे छत्रपतींचा त्यांच्याकडून ॲफिडेविट घेण्याचा प्रयत्न केलेला होता, म्हणजे ह्याच उद्धव साहेबांनी. तर उद्धव साहेबांच्यावर मी कधी टीका करत नाही, पण तुम्ही छत्रपतींच्या संदर्भातलं काही बोलणार आणि मी ते ऐकून घेणार असं बिलकुल नाही. तुम्हाला जेवढा अभिमान आहे त्याच्यापेक्षा कणभर अधिकच अभिमान हा मला छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तो वेळोवेळी दाखवून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला महाराष्ट्रातला अभिमान असतो, त्याच्याबद्दल तुम्ही अशी टीका करणं गैर आहे. म्हणून मी तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवतो. याचं नाव ऊर्जा हिंदुत्वाची आणि हे प्रेझेंटेशन ऑफिशियली गव्हर्नमेंटला सादर झालेलं आहे आणि त्याच्या आता पुढची प्रक्रिया त्याच्या संदर्भातली चालू आहे. त्याच्यापैकी पुतळ्याचं काम हे ऑलरेडी त्याचं टेंडर वगैरे सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि तो पुतळासुद्धा अतिशय भव्य आणि अतिशय सुंदर असा उभारला जाणार आहे. तरी आपण ते बघावं अशी विनंती आहे. कॉर्डिनेटर्स जे आहेत हे आता त्यांचे उद्या पहिली बॅच निघते, 8 दिवसानंतर दुसरी बॅच निघणार आहे आणि त्याच्यामुळे या एवढ्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या आहेत की आपण त्याची तुलनासुद्धा करू शकत नाही. 20,000 रुपये पगार कुठे महिन्याला आणि महिन्याला 3 लाख रुपये पगार कुठे. मुलांचं जीवन पूर्णपणे बदलून जाणार. तुम्ही बघा, पालक आले होते, ते किती आनंदी होते ते सुद्धा आपण, आणि मी काय त्यांना मुद्दाम नाही बोलवलं, आज ते मला आभार मानण्यासाठी आलेले होते. आणि अनायासे माझी प्रेस कॉन्फरन्स ही मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली आहे आणि नंतर मी उदयन महाराजांनी जी क्लिप मला पाठवली ती सुद्धा आपल्याला दाखवेल आणि त्याच्यामुळे आपण हे अवश्य बघावं प्रेझेंटेशन. आणि ह्याच्याचबरोबर विजयदुर्गलासुद्धा आम्ही काय करतो आहे की नाविक दलाची राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांची ही विजयदुर्ग होती. सिंधुदुर्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे, त्याला वेगळं महत्त्व आहे आणि विजयदुर्ग हे नाविक दलाची राजधानी म्हणून त्याला वेगळं महत्त्व आहे. आणि सर्वात शेवटी विजयदुर्गचा पाडाव झाला, तोपर्यंत विजयदुर्ग अभेद्य होता. आणि त्याच्यामुळे मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण हे बघावं आणि मग तुम्हाला खरं कोण बोलतं हे समजू शकेल.